पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचा सर्वांगीण विकास केलाय. त्यांचे हात बळकट करून देश बलवान करण्यासाठी प्राध्यापक संजय मंडलिक यांना पुन्हा खासदार करा, असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं संपर्क दौऱ्यात ते बोलत होते. Kolhapur लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ राधानगरी तालुक्यातील विविध गावात संपर्क दौरा काढण्यात आला. यावेळी खासदार dhananjay mahadik, खासदार संजय मंडलिक, आमदार प्रकाश आबिटकर, बिद्री कारखान्याचे संचालक फिरोज खान पाटील यांच्यासह महायुतीचे नेते उपस्थित होते. या संपर्क दौऱ्याला मतदारांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून खासदार संजय मंडलिक यांना विजयी करण्याची शपथ घेतली. यावेळी तुरंबे इथं खासदार dhananjay mahadik यांनी मनोगत व्यक्त केलं. गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचा सर्वांगीण विकास केलाय. अनेक पायाभूत सुविधा थेट सामान्य जनतेपर्यंत पोहोचवून सामान्य माणसाचं जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न केलाय. त्यांनी देशहिताचे अनेक निर्णय घेतले. त्यांचे हात बळकट करण्यासाठी खासदार संजय मंडलिक यांना प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन केलं. काँग्रेस सरकारनं अडुसष्ट वर्षात कोणता विकास केला याचंही आत्मचिंतन करा. पुढील काळात देशहिताचे निर्णय घेण्यासाठी आपण सर्वांनी एकसंघ राहून मोठ्या मताधिक्यानं भाजपला विजयी करूया असं आवाहनही mahadik यांनी केलं. तर मोदींच्या विकास कामाला चालना देण्यासाठी आपल्याला विजयी करावं, सामान्य जनतेला न्याय देण्यासाठी नरेंद्र मोदींच्या हातात सत्ता देणं गरजेचं असल्याचं खासदार संजय मंडलिक यांनी सांगितलं. यावेळी आमदार प्रकाश आबिटकर, बिद्रीचे संचालक फिरोज खान पाटील, बाबासो पाटील, नंदकिशोर सूर्यवंशी, विजय बलुगडे, शाकीर पाटील, शामराव भावके, लहू जरग, बी एस पाटील, भूषण पाटील, रवीश पाटील, पवन mahadik, सरपंच दयानंद कांबळे, डॉक्टर सुभाष जाधव, दिलीप पाटील, बाळासो देवडेकर, मालोजी साबळे यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.